Kalyan-Dombivali महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत दिवसेंदिवस वाढते. मागच्या वर्षभरामध्ये कुत्र्यांनी नागरिकांवरती हल्ला केल्याच्या अनेक घटना घडल्यात. शनिवारी रात्री वृद्ध महिलेवरील हल्ल्याच्या घटनेनं अंगाचा थरकाप उडाला, तर रविवारी भटक्या कुत्र्यांनी चिमुकल्यावरती हल्ला केला. बघूयात भटक्या कुत्र्यांच्या वाढणाऱ्या दहशतीवरचा हा सविस्तर रिपोर्ट.
काळजाचा ठोका चुकवणारी ही दृश्य. जंगली हिंस्र श्वापदानं एखाद्या सावजाला घेरावं, अत्यंत क्रूरपणे त्याचे लचके तोडावेत अशी धक्कादायक दृश्य. टिटवाळ्याचा रिजन्सी सर्वम गृहसंकुल परिसर या घटनेनं हादरून गेलाय. नागरिकांमध्ये भटक्या कुत्र्यांमुळे दहशतीचं वातावरण आहे. नाक्या नाक्यावर दिसणाऱ्या या भटक्या कुत्र्यांच्या जवळून जाताना नागरिकांच्या मनातील धाकधूक वाढतीये. धक्कादायक घटना, नागरिकांमधून संताप. मध्यरात्रीच्या सुमारास वृद्ध महिला चालत निघाली होती. महिलेला घरात चार भटक्या कुत्र्यांनी हल्ला केला. महिला रस्त्यावर कोसळली. तिच्या अंगावरील कपडे फाडून कुत्र्यांनी शरीराचे लचके तोडले. हल्ल्यात जखमी झालेल्या महिलेला कुत्र्यांनी तिला फरफटत नेलं. परिसरातील रखवालदारांनी कुत्र्यांना हुसकावून लावलं. परिसरातील नागरिकांनी माणुसकीचं दर्शन घडवत जखमी महिलेला तत्काळ गोवली येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नेलं. प्रकृती अत्यंत नाजूक असल्यामुळे पुढील उपचारांसाठी मुंबईच्या जे जे रुग्णालयात महिलेला हलवण्यात आलंय. तिच्यावर तज्ज्ञांच्या देखरेखीमध्ये उपचार सुरू आहेत. कल्याणच्या बेतुरकर पाड्यामध्ये सुद्धा टिटवाळ्याच्या घटनेची पुनरावृत्ती झाली आहे. आठ वर्षांच्या चिमुकल्यावर हल्ला करत त्याच्या शरीराचे लचके तोडले.
कुत्रा आला मागून, याच्यावर ते झपटला, नंतर तोंडावर पूर्ण फाडून दिले.
आणि गुप्त अंगावर.
हा गुप्त अंगावर झपटला ना त्यांनी, असा करून असं आहे. म्युन्सिपाल्टीमध्ये अप्लिकेशन द्यायचे कुत्रे जेवढे आहे. आता हे बघा, एक दिवस माझ्या मुलाला, दुसऱ्या वेळी दुसऱ्याला, आता आबा माहिती पडलं की माणसाला एक चावला आहे.
वारंवार महापालिकेमध्ये ते नागरिक तक्रार करतात, परंतु प्रशासन याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करते. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना बोलून मी सांगितलं की हे डॉग व्हॅन ह्या ह्या ठिकाणी कार्यरत करा, परंतु प्रत्यक्षतः कार्य कार्यरत होत नाही. आणि जे अधिकारी आहेत ते अधिकाऱ्यांना जर का आम्ही बोललो की त्यांना राग येतो, त्यांच्या कॅबिनही बंद होतात. मग ए सी कॅबिनमधून बसून जर का प्रशासन काम करत असेल तर मग सामान्य जनतेचे अशा प्रकारचे हाल होणार. जनतेला कोणी कैवारी आहे की नाही हा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि महापालिकेचे आयुक्त महोदय आहेत त्या तर जनतेच्या प्रश्नाकडे टोटल दुर्लक्ष करतात.
भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यांच्या या काही पहिल्याच घटना नाहीयेत, तर दिवसेंदिवस हे हल्ले आणि नागरिकांमध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत वाढतच चालली आहे. अंबरनाथ शहरातील श्वानदंशांच्या घटना यावर्षी आतापर्यंत पाच हजार सहाशे चव्वेचाळीस, मागील वर्षी पाच हजार चारशे चाळीस, तर दोन हजार बावीस मध्ये एप्रिल ते डिसेंबर या काळात चार हजार पाचशे पस्तीस. भटक्या कुत्र्यांच्या दहशतीमधून सुटका करण्याची मागणी पालिका प्रशासनाकडे नागरिक करतायत.
हे प्रशासन अधिकारी ते कुठल्याही गोष्टीचं द- काही दखल करत नाही आणि त्यांना विचारायला जावं आणि त्यांना प्रत्येक वेळी अर्ज दिला किंवा कुठल्याही प्रकारची कंप्लेंट तक्रार केली तरी त्यांची उलट उत्तरं असतात. त्यामुळे या या अधिकाऱ्यांच्यावर जेवढ्यात कडक कडक कारवाई होईल तेवढंच आमची मागणी आहे. कारण आम्ही यात नागरिक आहात. या भटक्या कुत्र्यांपासून किती त्रास होतो आणि कशा प्रकारे त्रास सहन करायला लागतो या अधिकाऱ्यांना स- वारंवार सांगून सुद्धा आपण त्यावर कुठल्या गोष्टीचं लक्ष देत नाही.
पालिका प्रशासन लवकरात लवकर हालचाल करून या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करेल हीच अपेक्षा. कल्याणहून योगेश गोडेसह रशीद इनामदार, pudhari news.